Bagulboowa.
दोन्ही डोंगरांच्या मध्ये वसलेलं शिंदोरी हे गाव. लोकसंख्या म्हणजे जास्त नाही आणि कमीही नाही. 4 ते 5 घरे सोडली की एक असं घर होतं जे वेगळंच होतं. जास्त कोणी त्या घरात जात नव्हतं. जो जाई तो आजारीच पडायचा आणि काही दिवसात हृदयविकाराने मरण पावायचा. त्या घरात आता केवळ 4 जण होते. एकेकाळी ह्याच घरात 20 ते 25 लोक राहायची, पण एक एक जणांचा अचानक मृत्यू व्हायला चालू झाला. आता राहिले केवळ 4. श्रीकांत, त्याची आई, त्याचे आजोबा आणि त्याचे काका. ही गोष्ट आहे श्रीकांतच्या काकांची, ज्यांचं नाव होतं दामू. रात्री दामू पाणी पिण्यासाठी उठला तर वहिनी काहीतरी चुलीवर बनवत होती. आधी वाटलं की श्रीकांतला भूक लागली असेल म्हणून काहीतरी बनवत असेल असं समजून तो पाणी पिऊन झोपी गेला. आजोबांची तब्येत दिवसेंदिवस खराब होत होती. ते नेहमी म्हणत, माझ्या काळजात कळ जास्त वाढू लागली आहे. आजही दामूला अचानक जाग आली. बाबा झोपले नव्हते. त्यांच्याजवळ जाऊन त्यांना पाणी पाजवून पुन्हा झोपवले. आज परत वहिनी चुलीवर काहीतरी बनवत होती, पण आज एखादा मांस भाजल्यासारखा गंध पसरला होता. आज ती बनवता बनवता काहीतरी खात होती. म्हणजे ती काही श्रीकांतसाठी बनवत नव्हती हे नक्की. पण हा काय प्रकार आहे? ती चुलीवरचा पदार्थ खाली न उतरवताच खात होती. त्यात अधिकचं असं काहीही न टाकता ती चुलीवर नुसती खात होती. एकटक पाहत असल्यामुळे त्याला विचित्र असं जाणवलं. हा काय प्रकार आहे? नक्कीच भूताटकी आहे. आणि हा वहिनी या भूताटकी विद्येत पारंगत होती. पण ही असं का करेल? तिच्याजवळ एक दोरा होता. त्याचा एक टोक चुलीच्या तव्यावर आणि दुसरा तो त्या आजोबांच्या पायाच्या अंगठ्याला बांधलेला. दामू काका चोर पावलांनी हळूहळू चालत जाऊन तो दोरा सोडतो आणि झोपायचं नाटक करतो. पण वहिनीकडे तसाच पाहत असतो. ती आपल्या पदराने तोंड पुसून दोरा गुंडाळून झोपी जाते.
दामू काकांना रात्रभर झोप लागत नाही. विचारांचे चक्र चालू असतात. आपल्या घरात वहिनी आल्यापासून एकेकाचे मरणे आणि आता हे सगळं. इथून आपल्या बाबांना घेऊन जाणं योग्य आहे आणि श्रीकांत त्याला पण घेऊन जातो, नाहीतर ही बया त्यालाही सोडणार नाही. सकाळ होताच त्यांनी गाव सोडले. नवीन पहाट, नवीन जागा, हे फक्त काही दिवसांपुरतंच होतं. आता या घरात दामू काका आणि श्रीकांत हे दोघे आहेत. दोघेही आपल्या आयुष्यात खुश होते. मध्ये मध्ये आईची आठवण यायची, पण दामू काका श्रीकांतला कशात तरी मग्न करून ठेवायचा. आज हॉस्टेलला 2 दिवसांची सुट्टी होती. आज काहीही करून काकांना आपल्या गावाबद्दल माहिती विचारायची. आईला एकदा तरी भेटावे, खूप आठवण येते तिची. कशी असेल ती? आज काहीही झालं तरी आपण गावचा पत्ता काढायचाच. दामू काका, ऐका ना, परवा कॉलेजमध्ये आपल्या गावाकडच्या राहत्या घराचा पत्ता पाहिजे आहे. त्यांना मी सांगितलं नाही भेटणार, तर ते म्हणतात दाखला घे आणि जा दुसऱ्या कॉलेजला. हो नाही करता करता शेवटी काकांनी पत्ता हा दिलाच. श्रीकांतच्या मनात दुसराच विचार घोळावत होता, तो म्हणजे त्या गावी जायचा. 2 आठवडे झाले, अजून श्रीकांत भेटायला कसा आला नाही? काय बरं तर असेल ना? परीक्षा तर चालू नसतील ना? असे कित्येक प्रश्न दामू काकांच्या मनात चालू होते. रात्रीच्याच बसला बसून तो कॉलेजकडे निघाला, पण तिथे त्याला कळलं की श्रीकांत हा 2 आठवड्यांपासून तिथे आलाच नव्हता. क्षणाचाही विलंब न करता तो निघाला. विचारचक्र सुरू होतेच. दोरा, मांस, भाजलेला गंध, बाबांच्या अंगठ्याला बांधलेला दोरा आणि दुसरा टोक वहिनी तव्यावर. दामू काका परत त्या गावी निघाला. शिंदोरी बस स्थानक येताच वाऱ्याच्या वेगाने तो घराच्या दिशेने चालू लागला. घर आता पडकं झालेलं. अंगणात तुळशीच्या ऐवजी काटेरी झुडपे होती. त्याने दरवाजा बाजूला केला. घरात आत जाणार तर एक वटवाघूळ फडफडत तिथून बाहेर आलं. घर आहे की भूतबंगला असं पुटपुटत तो आत शिरला. पुन्हा तो वास, भाजलेला मांसाचा वास. तो धावतच किचनमध्ये गेला. केस विस्कटलेली, दात किचकत मांसाचे तुकडे खाणारी, तिचं ते क्रूर हास्य आणि सोबत म्हणत होती, कित्येक वर्षाने आज काहीतरी खायला मिळालं आहे. तसंच आधी कोणी वाटसरू यायचं राहायला, त्यांना तर बेशुद्ध करून हळूहळू खाल्लं. त्यानंतर कित्येक वर्षाने आज इतकं गरम रक्त मिळालं आहे.
असं बोलत ती जोरजोरात हसू लागली. दामू आत गेला. तिथे श्रीकांत निपचित पडला होता. आता तो कधीच उठणारा नव्हता. त्याचं शरीर थंड पडलेलं. काकांनी त्याला उचलून मिठीत घेतलं तर त्याचं वजन 55च्या ऐवजी 2 ते 4 किलोच. श्रीकांतचं शरीर आतून संपूर्णपणे पोखरलं होतं. पुन्हा तो किचनकडे गेला. ती अजूनही काहीतरी खात होती. पण हे कसं काय? ती तव्यावर काहीही न टाकता कसला तरी पदार्थ खात होती. श्रीकांतच्या पायाच्या अंगठ्याला बांधलेला तो दोरा, त्याचं दुसरं टोक हे तव्यावर होतं आणि त्यातून श्रीकांतचं मांस येत होतं. आता त्याला कळून चुकलं होतं की त्या दोऱ्यातच काहीतरी गडबड आहे. या दोऱ्यामुळेच कित्येक लोकांना खाल्लं असेल या बाईने. आता आपण काही केलं नाही तर असं अजून किती वर्ष लोकांना मारून खाईल काय माहीत. त्याने लगेच श्रीकांतच्या अंगठ्याला बांधलेला दोरा सोडला आणि तिच्या भोवतीच तो दोरा गुंडाळला. दोरा बांधताच ती दात विचकावत त्याच्या अंगावर येऊ लागली. त्याने तो दोरा संपेपर्यंत तिला एखाद्या भिंगरीप्रमाणे गुंडाळला. तसाच तिला गुंडाळून त्याचं एक टोक त्याने चुलीत फेकलं. त्या दोऱ्याने लवकरच पेट घेतला. घरात मोठी किंचाळी घुमली. खिडकी वाटे धूर बाहेर गेला आणि घरात आता स्वच्छ सूर्यप्रकाश येत होता. दुःख तर होत होतं श्रीकांत सोडून गेल्याचं, पण मनात समाधानही होतं की आजच्या नंतर त्या श्रापित दोऱ्यामुळे कोणाचा जीव जाणार नाही. आपण तो दोरा आधीच त्या बाईसोबत जाळून टाकला असता तर आज श्रीकांत आपल्यासोबत असता.
Bagulboowa.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी खालील लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा. चॅनल सबस्क्राईब करणे हे संपूर्णतः मोफत आहे, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. व्हिडिओसाठी केलेल्या मेहनतीबद्दल तुमच्याकडून फक्त एका लाईकची अपेक्षा आहे. व्हिडिओ आवडला तर कृपया तो तुमच्या मित्रांसोबत शेअर करा.